हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? आम्ही आज कुठे चाललो बाबू? आज आहे सोमवार. आपण कुठे चाललो?
पंड
पंढरपूर. कोणाच्या बरोबर चाललो?
आई.
आई, बाबा. बाबाला घेऊन आम्ही आज पंढरपूरला चालले आहो. पंढरपूर नाही, सॉरी, आळंदीला चालले आम्ही बाबाला घेऊन. तर चला तुम्ही पण या, तुम्हाला दाखवते आळंदी. आ Pandhari गाणी बोलून दाखव त्यांना, बोल.
D. मम्मी.
हा, माझे माहेर पंढरी.
मा पण. मम्मी.
हा बोल ना.
मा पंडे.
हा, पंढरपूरला नाही, आळंदीला चालले आपण.
पंडपू.
कुठे चालले?
मम्मी हे पंड.
हा, पंढरपूरला. याला पंढरपूरला जायचंय म्हणून आम्ही पंढरपूरला चालले आहोत. चला बाय कर त्यांना, बाय कर.
लाय.
हा चला बाय. आज आहे सोमवार, तर माझ्या बाबाची खूप इच्छा होती आळंदी घे जायची, तर मी बाबाला आज आळंदीला घेऊन जाते. तर चला तुम्हाला पण दाखवते मी आळंदी. चला, सुलीला आली आहे बाबाला न्यायला. तर बाबा तयार झाले आमचा आणि गीता माझी बहीण. तुम्हाला दाखवते मी बाबाला आता, थांबा. तो बघा बाबा आला. हा तयार झालाय आमचा. कुंज कुठे गेला? कुंज गाडीत बसले. कुंज, बाबा आला बघ. फोनला ना अरुण तुम्ही? चालेल. तर तुम्ही माझी बहीण आली आहे गीता आणि आई. चल बाबा निघला कौशिक. काय करते? झोपाले काय रे तुला? झोपाले? झोप, डोळे बंद कर. आता आम्ही खालापूर पार करून इथं नाश्ता करायला थांबलो आहे. तर हा तुम्हाला हॉटेल मी दाखवते, तो बघा. इथं आम्ही नाश्ता करायला थांबवले थांबवले. तर चला आतमध्ये काय काय नाश्ता आहे ते बघूया आपण. थंडी आहे इथे. ए बाबू कुठे आला? फार्म हाऊसला नाही काय? ती बघ मावशी बघ, तो बाबा. तर चला आपण आत खाली बघ. आता आम्ही इथं नाश्ता करायला थांबलो आहे. तर हे बघा काय काय नाश्ता आहे आपण बघूया. पुरी भाजी आहे, बटाटा भजी आहे, कांदा भजी आहे, मूग भजी. सकाळचे वाजले आहेत साडेसात. तर बघू शकता तुम्ही इथं नाश्ता रेडी आहे. ए कुंज काय करतो रे? आता चहा घेतला इथे प्यायला. खूप थंडी आहे इथं, खूप म्हणजे खूपच थंडी आहे.
जाम थंडी आहे ना? हा, सकाळचे वाजले आहेत साडेसात आणि खूपच थंडी आहे इथे. तर आम्ही चहा पितो, तुम्ही पण या चहा प्यायला. तर चला पुढे मी आळंदीला गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू ठेवील, तर तुम्ही लास्टपर्यंत बघा. वजन करते, सोळा किलो वजन आहे, कुंच आहे बघा. तो इथं आम्ही नाश्ता करायला थांबले, तिथं एक रुपया कॉईन टाकायचा आणि वजन बघायचा. तर तिथं याचा कॉईन टाकून बघितलं आम्ही वजन, तर सोळा किलो आहे. हाय कर, हाय कर, हाय कर. चल चहा पी, चल. वडापाव खाते ना तू? नाही घेतले. तर या खायला तुम्ही पण. चला. आपल्या इथं पंधरा रुपये वडापाव आहे, तर इथं पंचवीस रुपये वडापाव आहे. तुम्हीच सांगा किती एका वडापावावर ते दहा रुपये कमवतात.
चहा पंचवीस रुपये.
आणि चहा आपल्या इथं दहा रुपये, तर इथं पंचवीस रुपये. तर चला बाय. मी आता.
कुंची चप्पल बाबांनी काढले बघा, कुणी पाण्यात चप्पल फेकली.
संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
Thank you बाबा. झाले पूर्ण आता नदीवर पण मी दर्शन घेतला. आता मी निघाले घरी जायला. तर चला आता मध्ये कुठे थांबल्यावर मी तुम्हाला दाखवेल माझा व्हिडिओ, तुम्ही लास्टपर्यंत बघा. चला बाय.
नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावयान पावे कोणी, हरिविण धावयान पावे कोणी, हरिविण धावयान पावे.
तर आम्ही जेवणामध्ये रोटी आणि पनीर आलू मागितलं आहे.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक,
हे बघा बाबा जेवते. गीताचा उपास आहे तर तिने घरातूनच पुरी आणि उसळ आणली उपासाची.
नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरती.
घे चल घे इकडे बघ
ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, ज्ञानदेव म्हणे नाम जपा
कसं लागतंय. मस्त. उपास आहे तिचा, एक टाइम उपास आहे.
परंपरा त्याचे कुळ शुद्ध,
लाजगिरेचे घे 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 पटापट चल, जायचं आपल्याला फिरायला अजून.
परंपरा त्याचे कुळ शुद्ध,
आकार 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 जायचं आहे, घे
आ
परंपरा
आकार.
आ
त्याचे कुळ शुद्ध.
हम्म.
मा
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
तर हे बघा मी पनीर आलू आलू मटर घेतलाय आणि राईस आणि उसळ घरातून आणले उपासाची. तर या तुम्ही पण जेवायला, भूक लागली मला खूप.
आईचं देऊळ आलं बेटा.
आम्ही आता एकविरीला चाललो दर्शनाला. आळंदीवरनं आमचं दर्शन झालंय. तर हे बघा तुम्ही आयलो. तर श्री एकविराई क्षेत्र देवस्थान एंट्री आम्ही करत आहोत. आयलो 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 आयलो. आईचं देऊळ हा बाप रे. आळंदीवरनं काय घेतले तुम्ही दाखव. काय बोलतात त्याला? वीणा,
अंबोरा.
तंबोरा.
आला.
तर चला आता आपण आता पोचू.
अंबोरा.
आये आयलो. तर आम्ही बघू शकता एकवीरा आईच्या पायथ्याजवळ आम्ही आता पोहोचलो आहोत. तर चला आपण जाऊया दर्शनाला. तिकडून साईडून चल, गाड्या येतात तिथून साईडून चल. तर कुंज पोहोचला. ते बघा आम्ही दर्शन घ्यायला एकविरा देवी पायथ्याजवळ आलो आहोत. तो कुंज गेला आतमध्ये, आता मी जाते. बाबा. चला आपण आता देवीचं दर्शन घेऊया.
डोंगरचे माऊले माझे कारल्याचे माई माऊले, डोंगरचे माऊले माझे कारल्याचे माई माऊले, पाणी दर्यान नाही जवरा, पाणी दर्यान नाही जवरा, नभ विशाल हाय कवरा, न जीव हाय तुझ्यावरी तवरा, नभ विशाल हाय कवरा, न जीव हाय तुझ्यावरी तवरा.
आता आम्ही एकविरा आईचं दर्शन घेतलंय. आता लोणावळ्यात चाललोय चिक्की आणायला. ए वन मध्ये नाही तर डायमंड मध्ये बघूया कुठे चिक्की चांगली भेटते तिथे. तर तिथे पोहोचल्यावर तुम्हाला मी दाखवते चिक्की कशी आहे. तर चला आपण जाऊया चिक्की घ्यायला. ते बघा आता हॅलो, चला आपण जाऊया चिक्की घ्यायला. ते बघा हा लोणावळा आहे. हे बघा ए वन चिक्की. इथं आता गाडी लावायला जागा नाही.
तिकडे संतोष चिक्की आहे, सुपर चिक्की, सर्व प्रकारचे चिक्क्यांचं दुकान आहे तिथं. तर आपण जरा पुढे जाऊया. तर आम्ही डायमंड चिक्की इथं चिक्की घ्यायला आलो, तर चला आपण जाऊया आतमध्ये बघायला. कुठली चिक्की आहे ही?
हे शेंगदाणा क्रश आहे आणि तिळाची.
तिलाची आहे. कशी पाव आहे?
शंभर रुपये पाव आहे, चारशे रुपये किलो.
शंभर चारशे रुपये किलो. शेंगदाण्याची चिक्की ही शंभर रुपये पाव आहे आणि चारशे रुपये किलो आहे.
रोज काजू.
तर हे बघा चिक्क्या,
ही रोज काजू आहे. तीनशे.
चिंचेचा पॅकेट आहे, तुम्ही बघू शकता, शंभर रुपयाला आहे.
ही करा तिलाची आहे का रे? चांगलं आहे का?
आणि शेंगदाण्याची शंभर रुपये पाव.
तिळाची शेंगदाणा टाकलं. मिक्स आहे.
लाजराची चिक्की दाखवा.
राजगीर आहे ना. हे सत्तर रुपयाला पॅकेट आहे.
चिक्कींची खरेदी झाली आहे, तर आम्ही आता घरी जायला निघतो. तुमचं कधीपासून दुकान आहे चिक्कीचं?
आम्हाला फिफ्टी इयर्स झाले या लाईनीत.
फिफ्टी इयर्स झाले.
फिफ्टी इयर्स हो. आधी होलसेल होतं, मग नंतर रिटेल, फक्त रिटेलवर आलो आता. त्याला थर्टी फाय इयर्स झाले रिटेल.
ठीक आहे. तर माझा ब्लॉगचं नाव आहे Roshani Veta, नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर चला, हा तंबोरा आळंदीपासून घेऊन आले, तर डायमंड चिक्कीपर्यंत पोहोचले का? तंबोरा हे बघू शकता तुम्ही. हा बघा चिक्कीपर्यंत तंबोरा घेऊन आलाय. तो काय तंबोरा सोडत नाही हातात ना. हा एक खंडाला मधला पॉइंट आहे लोणावळ्यामधला मंकी पॉइंट.
मंकी
इथं खूप गर्दी असते पावसाळ्यात. आता सीझन आहे, जास्त कोण दिसत नाही. हे बघा, इथून दाखवते मी तुम्हाला.
झोपलं मंकी खाली उतरल्यावर चांगला हे आहे ना तर.
तर आम्ही चिक्की घेतली, आता गाडीत बसलोय. बाबा इथे गीता आहे. तर चला आम्ही आता घरी जायला निघालोय. हा घरी जाण्याचा लोणावळ्यामधून जुना रोड. हे बघा चिक्कीचे दुकान.
नवशा लागलय तुझे गो भेटीची ओढ, जीव झुलतय.
गेला माकड.
हा.
मी आता लोणावळा पार करून आली आहे. आता मी इथे चहा प्यायला थांबले आहे. हे बघा चहा. तर तुम्ही पण चहा प्यायला या. तर माझं फायनल म्हणजे झालं. मी बाबाला कधीपासून सांगितलं आळंदीला नेईन नेईन, तर बाबाला मी आळंदी घेऊन आली, देवाचं दर्शन घेऊन आली. आता आम्ही घरी चालले आहोत. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चहा मस्त आहे. कसा चहा लागतो?
मस्त.
मस्त. आता बाबाला एक दिवस मी पंढरपूरला नेईल, इच्छा झाली तर बाबाची. आता दुपारचे वाजले आहेत तीन. तर तुम्ही पण या चहा प्यायला. पोरावाला बघा आता चिकी घेऊन आलाय. लोणावळा पार केलाय, आता खलापूर आलाय, तरी त्याचा काही तंबोरा तो सोडत नाही. घरी जाईपर्यंत टाकणार नाही तंबोरा. पारसला आणले तो, तुला नाही आणला. हे माकडा इकडे बघ, कॅमेरा जवळ बघ. कधीपासून तंबोरा पाहिजे होता त्याला. आता आम्ही घरी पोहोचलो आहोत. बघू आता गाडी आम्ही पार्किंग करतो आमच्या बिल्डिंगच्या इथे. आता घरी गेल्यावर मी तुम्हाला सांगते मला कसं वाटलं आळंदीला. चला बाय. तर मी आता घरी आली आहे. तर बाबाला आळंदी दाखवून आणली. कधीपासून त्याची खूप इच्छा होती मला आळंदीला जायचं आहे, आळंदीला जायचं आहे. तर चल आता बाबा मध्येच आजारी होता, नाही तर तेव्हाच नेलं असतं मी, पण आता चांगला झाले तर मी त्याला घेऊन गेले आणि देवदर्शन केलं आणि आलो आम्ही. आता बघू आता पुढे कुठे बाबा सांगते फिरायला, तिथं एक दिवस परत बाबाला नेणार. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला माझा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. मी आता आराम करते, दमली खूप आणि खूप चांगलं वाटलं मला आळंदीला. खूप मस्त वातावरण होते तिथं, खूप सुंदर. तर माझा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. तर चला बाय.